नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मनोज जरांगे व्हाया जालन्याचा कन्हैया राजेश टोपे, ज्यानं करोना काळात प्रेताच्या टाळूवरचं लोणी भरमसाठ काढलं, व्हाया शरद पवार. म्हणजे हे असं कनेक्शन आणि ते नेमकं उघड झालेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे नेमके कसे बोलत आहेत, कोणाच्या तोंडी ते बोलत आहेत, हे आता साऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाविषयी सरकारला सहानुभूती आहे, भीती नाही. आणि ती सहानुभूती, ती सिंपथी जरांगेविषयी अजिबात नाही, कवडीची नाही. ती सहानुभूती समस्त मराठा समाजाविषयी आहे. मराठा समाजाचं, मराठा ज्ञातीचं दुर्दैव असं की महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तर आजतागायत या मराठा समाजानं जे नेते दिलेत आणि जे अधिकारी दिलेत त्यांनी स्वतःच्या पोळीवर भरमसाठ तूप ओढून घेतलं. पण हे अधिकारी आणि हे नेते आजतागायत संख्येनं मुठभर होते. इतर असंख्य, बहुसंख्य, अनंत, अनेक मराठे मात्र त्याच हलाखीच्या परिस्थितीत आजही जीवन जगत आहेत. आणि म्हणून त्यांचं आंदोलन, त्यांचं आरक्षण आंदोलन रास्त आहे. हीच मराठेतर समाजाची देखील भूमिका आहे. म्हणून मराठेतर समाजाचा देखील त्यांना पाठिंबा आहे. मराठे एवढं तीव्र आक्रमक आंदोलन करत असताना कुठलेही मराठेतर त्यांच्या अंगावर धावून जाताना दिसत नाहीत, कारण मराठ्यांचं आंदोलन योग्य मागणीसाठी आहे आणि सरकारला देखील त्या आंदोलनाविषयी नक्कीच सहानुभूती आहे. सरकारला ते घडवून आणायचं आहे. परंतु या आंदोलनाची दिशा शरद पवारांनी नेमकी पूर्णतः भरकटवून टाकलेली आहे.
त्यांनी हे आंदोलन नेहमीच्या स्टाईलनं, नेहमीच्या तिरकस डोक्यानं व्यक्तिगत आणि जातीयवाचक करून टाकलं आहे. त्यामुळे या आंदोलनातली आणि जरांगे यांच्या नेतृत्वातली हवा झपाट्यानं निघून चाललेली आहे आणि त्याचा विपत विपरीत परिणाम, मोठा वाईट परिणाम जरांगे यांना नव्हे आणि संपलेल्या शरद पवारांना तर अजिबात नव्हे, पण तो समस्त मराठा समाजाला भोगण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून शरद पवारांनी केवळ व्यक्तिगत स्वार्थासाठी विशेषतः मनोज जरांगे यांना वेठीस धरून जे सॉफ्ट टार्गेट देवेंद्र फडणवीस आणि नेहमीचे ब्राह्मण त्यांच्यावर जे या पद्धतीनं त्यांनी जरांगे यांना तुटून पडायला सांगितलं आहे, नेमकं आंदोलन तिथे भरकटलेलं आहे. वास्तविक ग्रामीण भागातला मराठा विमनस्क अवस्थेत आहे. जिथे सोनं वेचलं तिथे गौऱ्या वेचण्याची मानसिकता आजही मराठा आया बहिणींमध्ये नाही. त्या घरी प्रसंगी उपाशी राहून जीवन जगतात किंवा अतिशय हलाखीच्या पद्धतीनं त्या आपलं आयुष्य काढतात, आपल्या मुलांना घडवतात, वाढवतात. पण या पद्धतीच्या मराठा स्त्रिया आजही मोलमजुरी करायला जाताना लाजतात. त्यांना त्याची लाज वाटते, कारण जिथे सोनं वेचलं तेथे गौऱ्या वेचण्याची त्यांची मानसिकता नाही. ग्रामीण भागातला मराठा तरुण, त्याला नोकरी नाही. शेती बऱ्यापैकी आहे पण ती पिकत नाही. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातल्या मराठा शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी शेती आहे, पण ती कोरडवाहू आहे, त्यातून फारसं उत्पन्न होत नाही. त्यामुळे एखाद्या मराठा तरुणाकडे जरी बऱ्यापैकी शेती असली तरी त्या घरात मराठा मुलगी द्यायला कुठलेही मायबाप तयार नसतात, कारण दोन वेळाची दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत देखील सुटेल की नाही या काळजीत ते असतात. म्हणजे अमुक एखादा मराठा तरुण भलेही एखाद्या सहकारी बँकेमध्ये चतुर्थ श्रेणी कामगार म्हणून काम करत असेल तर त्याच्याकडे मुलगी देण्याची ओढ त्या मायबापांची असते, पण असे कित्येक जमीनदार आहेत की जे आजही अविवाहित आहेत आणि त्यातून या अशा पद्धतीचा पद्धतीच्या तरुणांचा, मराठा तरुणांचा कल कधी व्यसनांकडे तर कधी या अशा पद्धतीच्या गुंडगिरीकडे वाढतो आहे आणि ही मोठी चिंतेची, काळजीची बाब आहे. त्यातून मराठा समाज बाहेर पडायलाच हवा आणि त्यासाठी मराठा आरक्षण हे त्यांना नक्कीच गरजेचं आहे, आवश्यक आहे. पण शरद पवारांनी नेहमीप्रमाणे तेच केलं की मराठा आरक्षण आंदोलन हे मराठ्यांच्या भल्यासाठी नाही तर स्वतःच्या राजकीय भल्यासाठी किंवा फडणवीसांना, विशेषतः भारतीय जनता पक्षाला किंवा पवार विरोधकांना नामोहरम करण्यासाठी, अडचणीत आणण्यासाठी आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावर राज्यातलं वातावरण अस्थिर करण्यासाठी पवारांनी रचलेला हा कुटील डाव आहे. पण तो नक्की त्यांच्या अंगलट येईल, कारण स्वतःच्या घरापासून तर राज्याच्या कानाकोपऱ्यात शरद शरद पवार हे याच पद्धतीचं कुटील राजकारण करतात जे त्यांच्या अंगलट आलेलं आहे आणि त्याची किंमत विरोधकांना नाही तर शरद पवारांना नक्की मोजावी लागणार आहे, जे नेमकं अगदी अलीकडे उद्धव ठाकरे यांच्या देखील लक्षात आलं आहे. म्हणून उद्धव ठाकरे हे शरद पवारांपासून शंभर टक्के सांगतो दूर गेल्यात, दूर होत चाललेले आहेत. तुम्ही सभोवताली नजर टाका, तुमच्या ते लक्षात येईल की घराघरातून असे अनेक पुरुष असतात की जे बाहेर दिवसभर अपमानित होतात किंवा त्यांना ज्या मोहिमेवर जायचं असतं ती मोहीम त्यांची फत्ते होत नाही, मनासारखं काम होत नाही, त्यातून ते अस्वस्थ असतात, नाराज असतात, चिडचिड करतात, मनाशीच मनावर वैतागतात आणि मग या पद्धतीचे पुरुष घरी येताना आधी दारू ढोसतात आणि घरात आल्यानंतर त्यांचं सॉफ्ट टार्गेट अर्थातच त्यांची गरीब स्वभावाची पत्नी आणि मुलं असतात. त्यांच्यावर मग कुठलंसं निमित्त काढायचं आणि त्यांना बदडून काढायचं, वाटेल ते बोलायचं. या पद्धतीचे पुरुष तुम्हाला जागोजाग जसे बघायला मिळतात, मला नेमकं तेच या मनोज जरांगेवरून आठवलं. म्हणजे मनोज जरांगे यांनी वास्तविक हे आंदोलन फार तर महायुती किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध छेडायला हवं होतं. वास्तविक हे आंदोलन त्यांनी आस्थागायच्या सत्ता भोगणाऱ्या विविध मुख्यमंत्र्यांच्या विरोधात छेडायला हवं होतं, त्यांची आईबहीण घ्यायला हवी होती, शरद पवारांना जाब विचारायला पाहिजे होता. पण या पद्धतीनं मनोज जरांगे यांनी कुठलीही भूमिका न घेता त्यांनी जाणून बुजून मुद्दाम विनाकारण फक्त आणि फक्त त्या देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं. म्हणजे या महायुतीतले एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, अशोक चव्हाण असतील, अनेक आमदार असतील, अनेक मंत्री असतील जे मराठा आहेत, त्या कुठल्याही व्यक्तीच्या, नेत्याच्या, अधिकाऱ्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत या जरांगे यांनी दाखवली नाही. किंबहुना त्यांनी भारतीय जनता पक्षावर देखील तोंडसुख घेतलं नाही, महायुतीच्या विरोधात बोलण्याची त्यांची हिंमत झाली नाही. पण हे जरांगे उठता बसता तोंडसुख घेत आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर. एकट्या देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण मुद्द्याचा ठेका घेतलेला नाही. हे आरक्षण जे देण्यात आलेलं आहे किंवा देण्यात येईल किंवा त्यावर जे निर्णय होतील ते महायुतीचे एकत्रित निर्णय असतील. त्या निर्णयांचा जो नेमका जी नेमकी सल्लामसलत आहे ती केंद्राशी त्यांना करावी लागणार आहे. आणि हे मनोज जरांगे यांना नेमकं आणि नक्की ठाऊक असताना केवळ त्या शरद पवारांच्या सांगण्यावरून जरांगे ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांवर तोंडसुख घेत आहेत त्यात फडणवीसांची कुठेही कधीही किंमत कमी होणार नाही, कमी होत नाही. मिस्टर जरांगे, मराठ्यांच्या नेत्यांचा इतिहास जरा पडताळून बघा. आजतागायत जे मराठ्यांचे नेते झाले, मराठा समाजाचे जे नेते झाले ते कधीही मोठे झाले नाही. म्हणजे केवळ ज्ञातीचं ज्यांनी नेतृत्व केलं ते फक्त तेवढ्यापुरतं तात्कालिक गाजलं, पुढे त्या अशा पद्धती त्या पद्धतीच्या नेत्यांची कधीही फारशी किंमत केल्या गेली नाही, ते काळाच्या पडद्याआड गेले. तुम्ही कुठल्याही नेत्याचं नाव आठवून बघा, ज्ञातीचं नेतृत्व करणारे मराठा नेते कधीच मोठे झाले नाही. तुम्हाला देखील जर त्याच पावलावर पाऊल ठेवायचं असेल तर तुमची ही वागणूक मला असं वाटते योग्य आहे. पण जर तुम्हाला तुमचं आंदोलन, तुमचं नेतृत्व, तुमचं नाव कायमस्वरूपी टिकवायचं असेल तर केवळ सॉफ्ट टार्गेट समोर ठेवून किंवा कोणाची तरी बंदूक आपल्या खांद्यावर घेऊन कुठेही बेछूट शब्दांचा गोळीबार करू नका. त्यात तुमचं नुकसान आहे, शरद पवारांचा क्षणिक फायदा आहे. मिस्टर जरांगे, तोंडावर पांघरून घेऊन तुम्हाला देवेंद्र फडणवीस नेमके कसे कळणार नाहीत? तुम्ही ती ठाकरे सुळे पवार पद्धतीची भाषा बोलू नका. लोकांच्या ते लक्षात येतं की तुमच्या तोंडून ठाकरे सुळे पवार बोलतायत, हे असं वागू नका. देवेंद्र फडणवीस उत्तम ब्राह्मण कुटुंबात जन्मलेले आहेत. त्यांच्यावर संघाचे अत्युत्तम हिंदू संस्कार आहेत. देवेंद्र फडणवीस हे कायम सकारात्मक विचार करणारे नेते आहेत आणि या पद्धतीच्या अत्युच्च विचाराच्या या नेत्याला तुम्ही तो माझ्यावर विषप्रयोग करणार आहे पद्धतीची भाषा बोलून मोकळे होता. लोक तुमच्या तोंडात शेण घालतील, फडणवीसांच्या नाही. कारण अमुक एखादा व्यक्ती मग तो फडणवीसांच्या कट्टर विरोधातला असेल, तुम्ही नक्की त्याला बोलावून घ्या, त्याच्याशी चर्चा करा आणि विचारा की देवेंद्र फडणवीस विष प्रयोग करणारे नेते आहेत का. जर फडणवीसांच्या कट्टर विरोधकांनी देखील हे मान्य केलं तर मी माझी पत्रकारिता सोडून देईल. या पद्धतीची भाषा वापरू नका. फडणवीस तुम्हाला संपवून स्वतः मोठे होणारे शरद पवार नाहीत. त्यांना या पद्धतीचं नेतृत्व कधीही आवडलेलं नाही, पसंत नाही आणि ते त्या पद्धतीनं कधीही वागणार नाहीत. किंबहुना आम्हा ब्राह्मणांच्या घरात इतरांना संपवून, त्यांचा नाश करून, त्यांची हत्या करून आपण मोठं व्हायला प पाहिजे ही शिकवण कधीही दिल्या जात नाही. उठसूट तुम्ही ज्या पद्धतीनं ब्राह्मणांवर आणि फडणवीसांवर विनाकारण घसरत आहेत, ज्या फडणवीसांनी कधीही जातीपातीचा विचार केला नाही आणि आपल्या या राज्यात सर्वाधिक ज्या मराठ्यांवर त्यांनी प्रेम केलं त्या मराठ्यांचा नेता तुम्ही जरांगे या पद्धतीनं फडणवीसांवर घसरणं योग्य नाही. चला, आणखी एक मी तुम्हाला आव्हान देतो. मी स्वतः तुमच्या संगे त्या फडणवीसांकडे येतो, तुमची मी भेट ठरवतो. तुम्ही तुमचे पाच महत्त्वाचे कार्यकर्ते, चला आपण सारे फडणवीसांना भेटूया, त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करा आणि बाहेर पडताना फक्त मला सांगा की फडणवीस हे एखाद्याचा खून करणारे किंवा एखाद्या महत्त्वाच्या नेत्यावर किंवा कोणावरही विषप्रयोग करणारे नीच नेते आहेत का? अगदी एखादा कट्टर मुसलमान नेता जरी असला ना, तो देखील या पद्धतीनं कधीही तुम्ही जे फडणवीसांवर आरोप केलेले आहेत ते मान्य करणार नाही. कृपया आपल्या भाषेची पातळी या पद्धतीनं घसरवू नका, ती लांछनास्पद वाटते. हे असल्या पद्धतीचं गलिच्छ वातावरण निर्माण करू नका. आरक्षण तुम्हाला मिळणारच आहे आणि त्यासाठी एकटे फडणवीस जबाबदार नाहीत, पण तरीही ते दिवसरात्र तुमच्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यात त्यांना नक्की यश मिळणार आहे. पण भलते सलते आरोप करून स्वतः नीच आहोत हे सिद्ध करू नका, या पद्धतीचं वागू नका. इतरांना उगाचच खुनी ठरवून मी कसा निर्दोष हे सांगण्याचा विनाकारण चुकीचा प्रयत्न करू नका. तूर्त एवढंच जरांगे. नमस्कार.